राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, महाराष्ट्राचं आराध्य दैवत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, छत्रपती शाहू महाराज, त्या सर्वांना मनापासून अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी मुद्दाम येऊन एक बोलायचा उद्देश असा आहे की 12 ऑक्टोबरला नारायणगड बीड येथे संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आदेशानं या ठिकाणी महाराष्ट्रातील किंवा असं म्हणायला काय हरकत नाही की संपूर्ण देशातील असा कधीही दसरा मेळावा कुठं घेतला नाही किंवा कुठला मेळावा झाला नाही. एवढा मोठा महामेळावा जवळजवळ 500 एकर जागेवर आज होणार आहे. आणि त्या मेळाव्याचा जो क्षण आहे सर्वसामान्य लोकांना, सगळ्या जनतेला अनुभवता यावा, त्याच्यामुळं आम्ही सुद्धा त्या मेळाव्याला जाणार आहोत. तुम्ही सुद्धा या आणि तो सुवर्णक्षण कुणी चुकू नका, कारण त्या मेळाव्यामध्ये माननीय मनोजदादा एक ऐतिहासिक घोषणा करण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळं संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी मिळण्याची शक्यता आहे. म्हणून नारायणगडावर सर्वांनी यावं ही सर्व मराठा समाजातील, बहुजन समाजातील सर्व माझ्या माता बंधू भगिनींना आणि तरुणांना नम्र विनंती. नमस्कार, जय महाराष्ट्र.